विनापरवाना पिस्तूल बाळगल्याप्रकरणी हिवरेच्या तरुणाला अटक, जिवंत काडतुसासह पिस्तूल जप्त. भिवघाट रोडवर LCBची कारवाई. विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी बनावटीचं पिस्तूल बाळगल्याप्रकरणी किशोर विलास जाधव, वय वर्ष 22, राहणार हिवरे, तालुका खानापूर या तरुणास अटक करण्यात आली आहे. SANGLI च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने गुरुवारी रात्री बेणापूर गावच्या हद्दीत ही कारवाई केली आणि यावेळी पोलिसांनी पिस्तूल आणि जिवंत काडतूस असा 50,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हिवरे येथील किशोर जाधव हा तरुण विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती SANGLI च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीनुसार पोलिसांनी गुरुवारी रात्री भिवघाटजवळ करंजे फाट्यापासून भिवघाट ते विटा जाणाऱ्या रोडवर बेनापूर गावच्या हद्दीत एका हॉटेलसमोर सापळा रचला. त्यावेळी संशयित किशोर जाधव तेथे आल्यानंतर पोलिसांनी त्याला हटकले असता पळून जात असताना पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ 50,000 रुपये किमतीचे एक लोखंडी धातूचे सिल्वर रंगाचे मॅगझिन असलेले देशी बनावटीचे पिस्तूल आणि 500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा सुमारे 50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल सापडला आणि या प्रकरणी संशयित किशोर जाधव यास अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात भारतीय हत्यार अधिनियम 1959चे कलम 3-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक शेणकर पुढील तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi.